नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील परिवर्तिनी एकादशीची कथा ही जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. त्रेतायुगामध्ये भक्त प्रल्हादाचा पुत्र हा बलिराजा अत्यंत धर्मशील आणि पुण्यवंत असा राजा होऊन गेला. त्याचे गुरु शुक्राचार्य असून तो असुर कुळातील जरी असला तरी देखील प्रल्हादातील काही सत्प्रवृत्ती या त्याला आनुवंशिकरित्या मिळालेल्या होत्या. तो आपल्या पुण्यकर्मांनी देवांचा देव इंद्रदेव याचे पद ग्रहण करण्याच्या कार्यामध्ये मग्न होता. त्याने स्वतःला इंद्रपद हे प्राप्त होण्यासाठी शंभर यज्ञ करण्याचे संकल्प केला होता. त्याप्रमाणे त्याने नव्याण्णव यज्ञ हे सुखरूपपणे पार पाडली. परंतु जेव्हा शंभरावा यज्ञ त्याने प्रारंभ केला तेव्हा इंद्राला भीती वाटू लागली आणि त्याने भगवान श्री विष्णूंकडे जाऊन त्याच्या इंद्रसदनाची भीती ही कथन करून सांगितली. तेव्हा भगवान श्री विष्णूंनी त्याला अभयदान दिले आणि तो इंद्रपुरीस परत आला. इकडे भगवंतानी वामन अवतार हा धारण करून त्याच्या यज्ञामध्ये विक्षेप घालण्याचा उपक्रम प्रारंभ केला. आठ वर्षांची कोमल बटू वामन मूर्ती पाहून यज्ञमंडपातील सभाजनांना मोठे कुतूहल वाटले की हा बालक सामान्य नसून असामान्य तेजाचा मूर्तिमंत पुतळाच दिसतो आहे आणि म्हणूनच शुक्राचार्यांनी त्याचे अवलोकन करून या बालकास कोणतेही दान देऊ नये. परंतु बलिराजा म्हणाला की याचकाच्या इच्छांची परिपूर्ती करण्यासाठीच तर मी हा यज्ञ आरंभला आहे. मी जर दान धर्म सोडले तर माझे सत्व जाऊन मी अधोगतीस प्राप्त होईन. म्हणूनच माझे सत्व हे न जाऊ देण्यास मी कटिबद्ध आहे. जेव्हा त्या बालकास बलिराजा म्हणाला, हे बालमूर्ती, आपण कोठून आला आहात आणि आपले नाव काय आहे आणि आपणास काय हवे आहे याची आपण मला माहिती द्यावी. बळीराजाचे हे वक्तव्य ऐकून बटू वामन म्हणजेच श्री भगवान विष्णू म्हणाले, मला निवासाकरता फक्त तीन पाऊले भूमी हवी आहे. मला नाव नसून माझा निवास हा सर्वांच्या हृदयात आहे. हाच माझा परिचय होय. हा परिचय ऐकून बळीने जाणले की हा निश्चितच दैवी अवतार असून आपली कसोटी घेण्यास आला आहे. हीच गोष्ट शुक्राचार्यांनी सुद्धा सांगितली. परंतु बळीराजा म्हणाला, ज्याच्या प्राप्तीसाठी जीव आपले जीवत्व पणास लावतात, आपले जीवन वेचतात, तरी तो भगवंत हाती लागत नाही. पण जो स्वतःच याचक म्हणून माझ्या दरवाजात आला आहे त्याला मी माझ्या दरवाजामध्येच उभे ठेवण्याचे महत्भाग्य प्राप्त केल्याशिवाय राहणार नाही. हे निश्चयपूर्वक ठरवून त्याने सुवर्णाच्या झारीमधून शुद्ध जलाने संकल्प देण्यासाठी तत्पर झाला.
शुक्राचार्यास वाटले हा आपले ऐकत नाही आणि म्हणून ते झारीच्या तोटीच्या तोंडाशी सूक्ष्म रूप धारण करून झारीच्या तोंडाशी अडकून बसले. त्यामुळे पाणी हे झिरपत नव्हते. शुक्राचार्याचे हे कपट कारस्थान प्रभूंनी ओळखले आणि त्यांनी दर्भाच्या मदतीने दर्भकाडी झारीच्या तोंडात बळेच घुसवली आणि त्यामुळे शुक्राचार्यांच्या डोळ्यात ती काडी गेली आणि त्यांचा एक डोळा हा फुटका झाला आणि त्या दिवसापासून शुक्राचार्य हे नामाभिधान प्राप्त झाले. त्या फुटलेल्या डोळ्यातून जलप्रवाहित होऊन संकल्पपूर्ती ही प्राप्त झाली. त्या संकल्पाने एका पायाने पृथ्वी, दुसऱ्या पायाने अंतरिक्ष व्यापून टाकले आणि आता तिसरा पाय कुठे असा प्रश्न बटू वामन स्वरूप विष्णुदेवांनी करताच बळीराजा म्हणाला, तिसरा पाय माझ्या मस्तकावर ठेवावा. त्याप्रमाणे बळीराजाला पाताळात त्यांनी धाडले. संकल्प पुरविला गेला आणि त्यामुळे श्री विष्णू म्हणाले, हे बळीराजा, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझ्यासारखी समर्पित वृत्ती मी प्रथमच अनुभवत आहे. तेव्हा तुला माझ्याकडून काही वरदान मागायचे असल्यास मी ते तुला देण्यास अनुकूल आहे. तेव्हा बळीराजा म्हणाला, हे प्रभो, आपण प्रसन्नच आहात तर माझे द्वारपाल होऊन माझ्याजवळ नेहमी राहावे. हे बळीराजाचे वचन ऐकून भगवंतांनी त्यास तथास्तु म्हणत आपले स्वरूप परिवर्तित करून त्याच्या दरवाजामध्ये ते उभे राहिले. त्याच्या परिवर्तनामुळेच परिवर्तिनी एकादशीचे अवतरण या भूमंडळावर झाले. भाद्रपद शुक्ल एकादशीला परिवर्तिनी एकादशी म्हणून अलौकिकत्व प्राप्त झाले. या दिवशी जे जागरण करून उपवास करतात त्यांना आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणण्यास यशस्वीता प्राप्त होत असते. याच दिवशी भगवंत बळीच्या दरवाजामध्ये द्वारपाल म्हणून परिवर्तित झाले. तेव्हा प्रभू म्हणाले, या दिवशी एक स्वरूप बलीच्या घरी राहील आणि दुसरे स्वरूप हे क्षीरसागरामध्ये राहील, परंतु माझी मूर्ती कार्तिक शुक्ल एकादशीच्या दिवशी जागृत राहून भाविकांना कृपा प्राप्त करून देण्यास विशेष कार्यान्वित ठरेल. तर मंडळी, या व्रताचे आचरण काया वाचा मनाने जे कोणीही करतील त्यांना निश्चितच या व्रताची फलश्रुती ही प्राप्त होईल. तर मंडळी, भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला श्री विष्णू हे शयन अवस्थेत असताना आपली कूस ही बदलतात आणि यामुळे विष्णूंच्या स्थानामध्ये बदल होतो. म्हणूनच या एकादशीला परिवर्तिनी एकादशी असे संबोधले जाते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. यासाठी या एकादशीचे व्रत हे महत्त्वाचे मानले गेलेले आहे. परिवर्तिनी एकादशीचे व्रत केल्यामुळे वाजपेय यज्ञाचे पुण्य हे आपल्याला मिळत असते. या एकादशीला केलेल्या श्री विष्णू पूजनामुळे मोक्ष प्राप्ती होते अशी सुद्धा मान्यता आहे. तर मंडळी, परिवर्तिनी एकादशी ही यावर्षी तीन सप्टेंबर रोजी येत असून या एकादशीचे पारण हे दुसऱ्या दिवशीच म्हणजेच चार सप्टेंबर रोजी सकाळी सूर्योदय झाल्यानंतर करायचे आहे. तर द्वादशी तिथी संपेपर्यंत आपण हे पारण साधारणपणे सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांपासून सकाळी दहा वाजून वीस मिनिटांपर्यंत कधीही करू शकतो आणि ही वेळ तुम्ही असलेल्या स्थानानुसार बदलू शकते. तर मंडळी, हा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. जय श्री हरी.